या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला ज्या काही प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकाकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषयवत आहे की विकास काम करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला आहे ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वळल्यानंतर हे जी जिरल हे जे पाय वळल्यानंतर हे जी जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू आणि ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या ते निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं इनडीचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादू या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीने गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण <coughs> शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे जा मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही एक दोन महिन्यामध्ये काही काही का लोकांना पाहिलं की दुसऱ्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र होत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकात सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर पेढी वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज गेला आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही तर विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसी असतील त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात त्या त्यावेळेस राजे राऊतांची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा परिषदेतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय वाट की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम, काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मर्याद येतात की जी मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील की आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र रावताबरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पोल पुढं टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठंतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चालेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून सभा आहे मी जळणारा नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजीभाऊ राऊत मोठाच होतो राजीभाऊ राऊतचे उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म कि राऊत घरातला मला काय गप्ची बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काही काय जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काहीही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे अरे मूर्ख तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्रराव राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ताय शेतकऱ्याचा पर्ग आहे त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्रराव उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टर मधून बारशित ज्यावेळेस उतरत त्यावेळेस जास्त पोटात कोणाला एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणाने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो गेल्या पंचवीसप्रमाणे या वर्षी ही शहरातून लीड पहिला तर कमीच आहे शहरात मायनस व्हायचं कारण काय नाही कसं आहे की शेवटी मी कधी कद, कधी जातीवादीच राजकारण केलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीचं राजकारण केलं जातं ते दुर्दवाचं <laughs> आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहीत आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वयराग शहरामध्ये चालतो आणि परिशेप आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटु प्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जातो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान म्हणतो परंतु मी काय करतो हे शहर शा, शांत करता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने माझ्याविरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या गाई कुठल्या गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तर मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक बारशी शांतता प्रेम माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वैराच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला बोध घ्यायचा घ्यावाना घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे आहेत की मी पायापोडपोड मिटवला तर उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मेटवी करणं काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असल्या भानगडीत पडू मी जर प्रंजळ माताने माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा वा। कुणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये जाऊनी भांडणतंटे होऊ न आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय कडक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला के आता निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहित असेल दिसली कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी भूमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुन्हा ठरतो आता असल्या भानगडीत मी कधी बनणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवती मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझा आहे की कुणाची भांडणं काय करू नये कुणी पोटापोटी होणे आता ही राजकारणामध्ये जर एकामेक दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये त्यां जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मेट्रीचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं विरोधकांकडनं काही नॅरेटिव्ह का चालवले गे गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम झालेला असं तुम्हाला का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपये पण कुणाचा बुडवलेला नाही कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना रावत सुद्धा फोट नाव आले मी आम्ही कधी भांडणं कुटाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारामाऱ्या करायला होतं हे सगळ्या बार्शीकरांना माहित आहे गुंडगिरी कोणाची दो दो होती दोन नंबर धंदे कोणाचे असे दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आर्यनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती लुटली सगळं जग जाहीर आहे आणि एक एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कोणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तर आम्हाला सांगा देणं एका शेखादा ठेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवलं ना तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणा करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुन्हा ठरतो या निकालावरून सिद्ध होतो कार्यकर्त्यांना काय आव्हान असेल आपलं नाही त्यांना एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा नू ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याची पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करून द्या आता उदाहरणार्थ उदाहरण देतो मी की पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा आख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबर नंबरचा त्याच्या एवढा उश्या सरपंच नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन की तिथल्या काय जणांनी त्याचे पाय ओढले आणि चारशे मतांना मायनस मिळते होऊ शकतं का असं असं जर आता काम करण्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढ आहे तर कोपऱ्यात बसता कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही उगं त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठरावा लागला ना दुर्दैवी बाबाई आता राज्यात तुमचं सरकार आलंय जवळजवळ चार हजार जी कामं तुम्ही बाकी तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्ण नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही आता पुढाकार त्यांनी घ्यायचा जिथं जिथे अडचणी येईल त्याला मला येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं की तर राऊत अडचणी येईल त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ती आताच काय विषय आहेत आता शेवटी आता मी एवढी कामं केली माझ्या बाबतीमध्ये अशी घटना घडली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त कर्तृत्व असते कोटी आणते म्हणून त्यांना मत दिले तर मी काय करतो किंवा नगरपालिका माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी अखंडपणा अबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हरलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभे मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलं होतं की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला सुद्धा आशीर्य वाटत असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या वाटत या ह्या चार पाच महिन्यामध्ये आलेले असं तुम्ही पण पत्रकार म्हणून हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मागाच म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेत तर माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काय कोणाची मान ठेवा लागते असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा घडतात जनता विकासाला टाकते नाही टाकते तुम्ही एवढा विकास केलाय जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी दे आता थोडं मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं तर लाख लाख दहा दहा लाखाचं काम कोणीतर कार्य करता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मुर्खपाना को करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारामाऱ्या लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी मग दुनियाच्या मारामार्यात तिथं दिली कामं हो मारण्याची त्या सतार कार्यकर्त्यांनी कामं केली की दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यातनं निस्सा दे मला त्याच्यात निस्सा दे ह्याच्यात इस्सा दे आस्र जर तिथं चाला लागलं ला, म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी घ्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना, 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 ना। शेवटी आता ज्याने त्यांनी समजून घेण्याच्या घटना समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कुणी तर ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे का रा माजा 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 कायम राहील का तुमचा अजेंडा नाही मायुतीचं तर काय मी आता सगळ्यालाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तरी उद्या सकाळी सवा नऊ साडे नऊ आला मी तर असणार आहे माझं काम चालूच राहणार आहे हो आपण काय म्हणून देवेंद्र फडणवीस असेल कि असतील यांच्या निकटवर्ती मानलेली परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर घेणार का आणि कशाप्रकारे नाही मी फडणवीस साहेबांबरोबर आणि बाबतीत चर्चा आता माझा पुढं मूळ कसा राहत आहे